नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आई तुम्हाला करून दाखवणार आहे मस्तपैकी कैरीचा साखर आंबा. गोड आंबा म्हणतो, murabba म्हणतात, काही म्हणू शकतो. आता हे कैऱ्या येत आहेत भरपूर. कैऱ्यांचे काहीही प्रकार करून ठेवा, म्हणजे वर्षभर आपल्याला खायला खूप छान राहते. एकदम वर्षभर कैरी भेटत नाही अशी. असं वरची साल छान काढून घ्यायचं म्हणलं तर त्याचं साल काढलं तरच आपण साखर आंबा छान बनतो. तर आता इथं बघा खीस झालेला आहे आणि बघा गाईचं तूप घेतलेलं आहे आईनं, उपवासाला लागते किंवा साखर आंबा देवाला ठेवायला म्हणून. इकडं दालचिनी आणि 5च लवंगा घ्यायच्या आणि छोटा दालचिनीचा तुकडा घ्यायचा आणि साखर. आणि ही आहे कैरी खिसून घेतलेली आहे. तुम्हाला मी ते पण सांगते, ही तोतापुरी कैरी आहे, जास्त आंबट नसते आणि जास्त आंबट खाल्लं तर आपल्याला ॲसिडिटी होते म्हणून आम्ही थोडीशी सप्पक कैरी घेतलेली आहे, म्हणजे जास्त आंबट नाही ती, त्यामुळे साखरही जरा कमीच प्रमाणात घेतलेली आहे. तुमची आंबट असली तर पाहून घ्या, म्हणजे एक बाऊल असलं ना आंबा तर त्याच्या बदल्यामध्ये तुम्ही पाहून घ्या साखर. आणि हे बघा 2 चमचे तूप टाकून घेतलेलं आहे आईनं. एक तर घालू याच्यामध्ये टाकून घ्यायचं आपण त्या 5 लवंगा आणि दालचिनी. खूप जणांना याची असं जे वास असते ना ते आवडत नाही, पण घालायचं का तर त्याच्या सुवासानं ते खूप छान लागते. अशा गोड आंब्याच्या ह्याला ना ते लवंगाचं छान वाटते सुवास. हे आता किस त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. तूप गरम झालेलं आहे, छान भाजून घ्यायचं आता फक्त. किती सुवास येत आहे तुपामध्ये, लवंग याचा सुवास, दालचिनीचा. आता सारखं परतत राहायचं त्याला. बघू शकता आंबा आईनं खूप छान असं भाजून घेतलं, त्याच्यातलं पाणी पूर्ण संपून गेलंय. आता साखर टाकायची त्याच्यावर आणि साखर टाकून आणखी मिक्स करायचं. तर आंब्याला पूर्ण 10 मिनिट भाजली आहे बघा आईनं. व्हिडिओ खूप मोठा होत होता म्हणून मी तुम्हाला दाखवलेलं नाही. पूर्ण 10 मिनिट भाजूनच मग साखर घातलेला आहे, का तर आंब्यातलं पूर्ण पाणी संपून गेल्याच्या नंतरच घालायचं, म्हणजे थोडंसं कोरडं होऊ लागलं की पूर्ण असं वापस त्याला पाणी सुटायला लागलं. आता ते मोकळं एकदम हलकं होतंय. आता त्याला शिजवून घ्यायचं आणखी. आता जे आपण हे वर्षभर टिकवायची वस्तू असते ना ती जितकं जास्त शिजवलं तितकी छान होते ती. कधी बी शिजवायचं त्याला, शिजवलं की छान होते ते एकदम मस्त. कोणत्याही गोड वस्तूला थोडंसं तरी मीठ राहावं, त्यामुळे आम्ही उपासाला लागतंय म्हणून शिंदे लोण टाकत आहे, म्हणजे शिंद्या मीठ असतं ना ते टाकत आहे. व थोडंसं, खूप आंबे 4-5 आंबे होते म्हणून तेवढंसं मीठ भरपूर झालं. लोण आहे हे, मीठ नाही. बघा कसं पातळसर झालं एकदम मस्त. त्याला शिजवून घ्यायचं आपण रट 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 रट, छान शिजतंय मस्त.
किती छान शिजत आहे. आई असं त्याला सारखं सारखं चमच फिरवीत आहे. आणि बघा तुम्ही, त्याला थोडी थोडी चकाकी आता यायला लागली. आणि तुम्हाला शिजलंय हे कसं ओळखायचं हे सुद्धा सांगणार आहे आई. बघा तुम्ही आता हे फक्त व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल. साखर आंबा तुम्ही सुद्धा नक्की करा, का तर मुलं असतात ना, त्यांना जाम द्यायच्या बदल्यामध्ये आपण जे प्रिझर्वेटिव्ह असलेलं देतो ना जाम, त्याच्या बदल्यामध्ये आपण काय करू शकतो हे ना, सकाळच्या वेळेस त्यांना पुरी, चपाती, ब्रेडला सुद्धा हा जाम लावून देऊ शकतो की साखर आंबा म्हणून इतका भारी लागतो, घरचा एकदम पौष्टिक हेल्दी. तुम्ही सुद्धा असा साखर आंबा नक्की करा आणि मुलांना सुद्धा द्या. आता शिजत आलेला आहे हे एकदम छान. शिजायला लागूनही आता आई साखर घातल्यानंतर 10-15 मिनिट लागलेले आहेत. साखर घालण्याच्या पहिले 10 मिनिट, साखर घातल्याच्या नंतर 15 मिनिट. खूप पेशन्स ठेवावं लागतं ह्याला, सारखा चमचा फिरवावं लागतंय. मी तुम्हाला हे एक सांगेन की ह्याला नॉनस्टिकचीच कढई घ्या तुम्ही, म्हणजे तुम्हाला जास्त करपणार नाही, नाहीतर दुसरी कढई घेसाल तर खूप करपेल ते. हे बघा बिलकुल तर बूड लागलेला आहे का तुम्ही बघू शकता. आणि सारखं आईनं चमचा फिरवत राहिलेला आहे. तुम्ही बघा चकाकी तुम्हाला मी जवळून दाखवते. ह्याला चकाकी बघा किती सुंदर आली आहे, वरी चमक आलेली राहते तर ओळखायचं साखर आंबा परफेक्ट झालेला आहे. बघा तुम्हाला मी चमच्यावर घेऊन आई दाखवत आहे, एकदम मस्त शिजले आता झालेला आहे. फक्त आता थंड होऊ द्यायचं. मग एका कोरड्या बरणीमध्ये जे पाण्याचा थेंब बिलकुलही नाही अशा बरणीमध्ये भरून ठेवायचं, कोरडी केलेल्या बरणीमध्ये. मग तुम्हाला मी दाखवते आई कशा प्रकारे भरते ते. आई 4 तासाच्या खाली कढईतून काढून अशा छान स्टीलच्या कोरड्या पातेल्यामध्ये काढून ठेवलेलं होतं साखर आंबा. तर बघा कसं झालेलं आहे साखर आंबा, एकदम थंडगार झालेला आहे. म्हणजे काय याला काय फ्रीजमध्ये ठेवलेलं नाही, रूम टेम्परेचरवरच पण थंड झालेला आहे, एकदम थंड. तर अशा कोरड्या बरणीमध्ये, जी अशी कोरडी बरणी धुवून ऊन दाखवून मगच ह्या बरणीमध्ये ठेवायचं. आणि कधी काचेच्या बरणीत ठेवा तुम्ही, वर्षभर साठवायची वस्तू म्हणजे त्याची लाईफलाईन वाढते. तर आता आई बघा त्याच्यामध्ये कसं भरून घेते सगळा साखर आंबा. असं छान भरायचं, चमचासुद्धा कोरडा पुसूनच घ्यायचा. खूप जर म्हणतात माझं लोणचं खराब झालं, माझं साखर आंबा खराब झालं, आपण त्याला तितकेच असं खूप असं नाजूकपणानं काम करावं लागते, तर ते एकदम मस्त राहते. आणि पेशन्स ठेवायचं फक्त, याच्यामध्ये पेशन्स ठेवलं ना भरपूर छान होती या वस्तू, कोणतीही रेसिपी. मलाही पटते का नक्की सांगा हे विचार. बघा किती छान भरताय आई, एकदम मस्त. त्याचं टेक्स्चरसुद्धा खराब झालेलं नाही, मस्त एकदम जसे आपण खिसलो होतो ना तशा प्रकारचे आहेत, एकदम रसरशीत झालेला आहे साखर आंबा. तर बघू शकता आई किती सुंदर छान मस्त बाटलीमध्ये गच्च भरून घेतली आहे. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.